काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराजांच्या स्वागतास हुबळी स्थानकावर हजारो प्रतिष्ठित लोक उपस्थित होते. श्रीमन महाराज अग्निरथातून खाली उतरताच सर्वांनी त्यांचा उत्स्फूर्त जयजयकार केला. फुलांच्या असंख्य माळा त्यांना घालण्यात आल्या. भजनी मेळ्याच्या घोषात मिरवणुकीने त्यांना गावात नेण्यात आले. सर्वांना श्रीमन महाराजांचे दर्शन मिळण्यास रात्रीचे अकरा वाजले. श्रीमन महाराजांचा मुक्काम हुबळीत तीन दिवस होता. तेथील भक्तवृंदाने श्रीमन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे श्रीरामस्थापनेचे कार्य अतिशय उत्साहाने पार पाडले. पुष्कळ अन्नसंतर्पण झाले. नामघोषही बहुत झाला. याच मुक्कामात हुबळीच्या सिद्धारूढ स्वामींनी आपल्या शिष्यांकरवी श्रीमन महाराजांच्या दर्शनाची इच्छा प्रगट केल्याने श्रीमन महाराजांनी त्यांना सायंकाळी यावे असा निरोप पाठविला. पण दुपारी तीन वाजताच आपल्या शिष्यपरिवारासह श्रीमन महाराज आरूढ मठाकडे गेले. आरूढ स्वामी सन्मानपूर्वक त्यांना सामोरे गेले. दोघांनी एकमेकांना आलिंगन दिले. आरूढ स्वामींनी श्रीमन महाराजांना मठात बोलावून नेऊन सर्व मठ हिंडून दाखविला. काही काळ श्रीमन महाराजांना आपल्याजवळ आपल्या आसनावर बसवून घेतले. नंतर दोघांचे एकांतात संभाषण झाले. श्रीमन महाराजांना पोहोचविण्यास आरूढ स्वामी एक फरलांगपर्यंत गेले होते. हुबळीचा कार्यक्रम संपवून श्रीमन महाराजांनी रेल्वेने गदगला प्रयाण केले. तेथेही डॉक्टर, वकील, सरकारी नोकर यांनी स्टेशनवर श्रीमन महाराजांचा जयजयकार केला. त्यांना फुलांच्या माळा घालून त्यांचे स्वागत केले. श्री गुरूंनी आधीच ठरविल्याप्रमाणे तेथील सुप्रसिद्ध वकील जनार्दनपंत आठवले यांनी त्यांना आपल्या घरी बोलावून नेले. त्या रात्री तेथे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी श्रीमन महाराजांनी श्री महाभागवतांचे आमंत्रण स्वीकारून बैलगाडीतून कुर्तकोटीला प्रयाण केले.
कुर्तकोटी गाव हे गदगपासून आठ दहा मैल अंतरावर आहे. हे श्रीभागवतांचे जन्मस्थान. श्रीभागवतांच्या पूर्वाश्रमातील नाव लिंगनगौडा होते. ते गर्भश्रीमंत असले तरी सुविद्य होते. त्यांनी लौकिकी विद्येत पीएच डी व संस्कृत भाषेत विद्याभूषण असा गौरव संपादन केला होता. त्यांनी शास्त्राचा अभ्यास मुळगुंदातील ब्रह्मश्री गुरुनाथशास्त्री यांच्याजवळ करून अद्वितीय पांडित्य मिळविले होते. श्री ब्रह्मानंद व यांचे गुरु बहुधा एकच असावेत. यांनी अनेक पंडितांना आपल्या विद्याबळाने व वाक्चातुर्याने जिंकून विद्याभूषण लिंगेश शर्मा असे नामाभिधान मिळविले होते. एकदा अकस्मात श्रीगुरू श्रीरामनवमी उत्सवाच्या भिक्षेसाठी कुर्तकोटी येथे त्यांचा शिष्यपरिवार तेथे असल्याने नेहमीप्रमाणे गेले होते. तेव्हा लिंगनगौडा गावातच होते. श्रीगुरूंनी काशीक्षेत्री शास्त्राचा अभ्यास केला असल्याचे वर्तमान त्यांच्या कानावर गेले. तरी श्रीगुरूंची वेदान्तशास्त्रात आपल्यापेक्षा किती जास्त तयारी आहे याची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने त्यांनी श्रीगुरूंना आपल्या घरी बोलावून घेतले. काही काळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारून शास्त्रातील अतिगहन विषयास हात घालून त्यांनी श्रीगुरूंना काही प्रश्न विचारले. प्रश्न ऐकून श्रीगुरूंनी फक्त स्मित केले व नम्रपणे, लिंगनगौडा, श्रीमन्महाराजांचा अनुग्रह घेतल्यापासून माझी जीभ संपूर्णपणे मी श्रीरामरायास विकली आहे. त्यामुळे माझी शास्त्रवासना संपूर्णतया नष्ट झाली आहे. तुमचे प्रश्न जरी शास्त्राला संमत असले तरी त्यांचे समाधानकारक उत्तर सापडणे मुश्किल. त्या फंदात पडून खरे समाधान लाभणे कठीण. कारण त्यामुळे आपल्याला हवी असलेली शांती व समाधान केव्हाही मिळणार नाही हे निश्चित ठरवून मी श्रीमन्महाराजांना शरण जाऊन त्यांच्या कृपेने जन्माचे सार्थक होण्याचा मार्ग पत्करला आहे. तुम्हास सांगावयाचे म्हणजे मनाला शाश्वत शांती व समाधान मिळावयास पाहिजे असल्यास भगवंताच्या नामावर अढळ श्रद्धा ठेवून अखंड नामस्मरण करावे. नामाचा महिमा अगाध आहे. नामात रंगलेल्यांनाच त्याचा अनुभव येतो. नामस्मरणासारखे दुसरे सुलभ साधन त्रैलोकी कोणतेही नाही, असे सांगितले. त्यांचा कंठ दाटून आला. नेत्रातून प्रेमाश्रू ओघळू लागले. त्यांच्या तोंडातून शब्द निघेना. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची प्रेमपूरित वाणी, त्यांचा विनय, त्यांची भगवत भक्ती, नामावरील त्यांची दृढ निष्ठा पाहून तीर्थस्वरूप पंडित लिंगनगौडा स्तिमित झाले. मला सत्य व शाश्वत समाधान मिळेल असा अनुग्रह करावा असे म्हणून ते परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना शरण गेले. तेव्हा परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.